दूरदृष्टी ऑप्टिकल्सचे 15 महिला पुरुषांचे मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करून रुग्ण लोणंद येथे दाखल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहराबरोबर तालुक्यातील गोरगरीब कुटुंबाचे मोतीबिंदू झालेले रुग्णांसाठी येथील दूरदृष्टी ऑप्टिकल्सचे मालक अक्षय दळवी यांनी नवीन मोहीम उघडली असून सर्व जाती जमातीतील रुग्णांना मोफत शिरवळ येथील कमला मेहता ट्रस्ट येथे मोतीबिंदू शिबिरातील रुग्ण नेऊन त्यांना मोफतची सेवा पुरवली जाते. तरी या संधीचा रुग्णांनी लाभ घेऊन नाव नोंदणी करावी असे आवाहन अक्षय दळवी यांनी केले आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
बहादूर, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. लोणंद या ठिकाणी दूरदृष्टी ऑप्टिकल्स दळवी साहेब यांचे येथे आले असता डोळे तपासले. डोळे तपासले असता मला समजले की मोतीबिंदू झाला आहे. तरी ते म्हणाले की एक रुपया खर्च न करता मोफत तुम्हाला शिरवळ या ठिकाणी श्रीमती कमला मेहता हॉस्पिटल येथे ऑपरेशन फ्रीमध्ये होईल. तरी तरी आमच्या 12 जणांचा ग्रुप असे मिळून आम्ही सर्वजण तेथे गेलो. आमचे ऑपरेशन व्यवस्थित एक रुपया न घेता फ्रीमध्ये ऑपरेशन झाले. आम्हाला सर्व सुविधा तेथे व्यवस्थित मिळाल्या.
आणि अन्न फ्री, जेवण खाऊन फ्री.
हां, तेथे जेवण खाऊन फ्री मिळाले आहे.
निलंबरी विजय पवार, राहणार लोणंदची, पुणे सातारा रोड इथे दूरदृष्टी या ठिकाणी मी डोळे चेकअपसाठी आली होती. त्यांनी सांगितलं तुम्हाला मोतीबिंदू आहे. त्यांच्यातर्फे शिरवळ इथले कमलाताई हॉस्पिटल, I हॉस्पिटलमध्ये माझं त्यांनी सगळं अगदी व्यवस्थित हे करून गेले. न्यायला न्यायला यायला गाडी असते त्यांची. एक रुपया खर्च न करता सगळं फ्रीमध्ये झालेलं आहे. तिथं जेवण खाण राहण्याची सगळी सोय, ऑपरेशन इतकं सुंदर चांगलं करतात डॉक्टर लोक, इतके सगळे सगळे चांगले आहेत. दळवी ह्यांच्या इथं येऊन तुम्ही, अक्षय दळवी ह्यांच्या इथं येऊन, दूरदृष्टीमध्ये येऊन तुम्ही तुमचे डोळे चेकअप करून तुमचं दाखवून, त्यांचं शिबिर असतं त्यात तुम्ही तुमचं सहकार्य करून घ्यावं आणि तुमच्या डोळ्याची तपासणी करून तुमचा फायदा करून घ्यावा.
दर महिन्यात चौथ्या शनिवारी दूरदृष्टी ऑप्टिकल लोणंद येथे कमला मेहता हॉस्पिटल याच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शिबिर झालेलं आहे. त्या शनिवारी आम्ही 12 पेशंट नेले होते ऑपरेशनला. त्यांना 12 पेशंटला आपण ऑपरेशन करून मोफत इथं दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये आणून सोडलेलं आहे. नंतर राहण्या खाण्याची सोय व्यवस्था सगळी, 2 दिवस नाश्ता, चहा, नाश्ता, जेवण, 3 दिवसाचे औषधं सगळी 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 मोफत दिलेली आहेत. सगळे औषधं मोफत दिलेली आहेत आणि त्यांना आता इथं आम्ही दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये सोडलेलं आहे. तर जर प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे त्यांच्या कमला मेहता यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर होत असल्यामुळे प्रत्येक महिन्याला नाव नोंदणी करावी आणि याचा लाभ लोणंद आणि पंचक्रोशीतील लोकांनी घ्यावा याची ही विनंती.